नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी खारीक पावडर, एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी साखर, एक चमचा वेलची पूड, काजू आणि बदाम, तूप. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपल्याला तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे. आपलं सुकं खोबरं छान परतून झालेलं आहे, हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालून खारीक पावडर देखील परतून घ्यायची आहे. खारीक पावडर देखील मंद आचेवर परतून घ्यायची आहे. आपली खारीक पावडर छान परतून झालेली आहे, ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये पुन्हा थोडेसे तूप घालून त्यामध्ये बदाम आणि काजू घालून घेऊया. हे देखील छान मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. हे छान परतून झाले की एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि थंड झाल्यावर याची भरड तयार करून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला गोळीबंद असा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपला पाक झाला आहे की नाही हे कसे ओळखायचे, त्यासाठी एका डिशमध्ये थंड पाणी घेऊन पाकाचे दोन तीन थेंब टाकून घ्यायचे आहे. पाकाचा असा गोळा झाला तर समजावा आपला पाक तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि खारीक खोबऱ्याचं सारण यामध्ये घालून घेऊया.
त्यामध्ये काजू बदामाची भरड देखील घालून घेऊया. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड देखील छान मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण आता आपण थंड करायला एका बाउलमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यावर याचे छान असे मोदक आपण बनवूया. सारण छान थंड झाले आहे. आता आपण मोदकाच्या साच्याला तूप लावून घेऊया. मिश्रणाचा असा छोटासा गोळा घेऊन साच्यामध्ये भरायचा आहे आणि सारण छान असं दाबून भरायचं आहे. दाबून भरल्यामुळे छान मोदक तयार होतो. याप्रमाणे आपला मोदक तयार आहे. आता आपण बाकीचे देखील मोदक तयार करून घेऊया. आपले सगळे मोदक तयार आहेत.